नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज महाराष्ट्रातील विविध कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये सोयाबीनचे बाजारभाव कसे होते, कमीत कमी दर कसे होते, जास्तीत जास्त दर कसे होते, सर्वसाधारण दर कसे होते आणि किती क्विंटल आवक झाली याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तत्पूर्वी अशाच पुढील महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक पेजवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. तसेच अशाच पुढील महत्त्वपूर्ण अपडेटसाठी शेतमाल बाजारभावविषयक अपडेटसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करू शकता. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओ. तर मित्रांनो, अहिल्यानगर बाजार समितीमध्ये 460 क्विंटल आवक, किमान 4000 रुपये दर, कमाल 4500 रुपये आणि सर्वसाधारण 4250 रुपये दर. यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये 53 क्विंटल आवक, किमान 4001, कमाल 4575 आणि सर्वसाधारण 4288. यानंतर मित्रांनो, पुसद बाजार समितीमध्ये आवक 770 क्विंटल, किमान 4130, कमाल 4640 आणि सर्वसाधारण 4455. यानंतर कारंजा 15,000 क्विंटल आवक, 4125 किमान, कमाल 4560 आणि सर्वसाधारण 4270. यानंतर वडवणी बाजार समितीमध्ये आवक 53 क्विंटल, किमान 4927, कमाल 4927 आणि सर्वसाधारण दर 4927. यानंतर तुळजापूर बाजार समितीमध्ये आवक 450 क्विंटल, किमान 4400, कमाल 4400 आणि सर्वसाधारण 4400. यानंतर धुळे बाजार समितीमध्ये आवक 133 क्विंटल, किमान 3100, कमाल 4340 आणि सर्वसाधारण 4250. यानंतर सोलापूर बाजार समितीमध्ये आवक 404 क्विंटल, किमान 2705, कमाल 4585 आणि सर्वसाधारण 4200. यानंतर अमरावती 7809 क्विंटल आवक, 3850 किमान, 4600 कमाल आणि 4225 सर्वसाधारण दर. यानंतर जळगाव बाजार समितीमध्ये आवक 280 क्विंटल, किमान 4300, कमाल 4600 आणि सर्वसाधारण 4560. यानंतर नागपूर बाजार समितीमध्ये आवक 1714 क्विंटल, किमान 3800, कमाल 4500 आणि सर्वसाधारण 4325. यानंतर अंमळनेर बाजार समितीमध्ये आवक 150 क्विंटल, किमान 3800, कमाल 4351 आणि सर्वसाधारण 4351. यानंतर हिंगोली बाजार समितीमध्ये आवक 1510 क्विंटल, किमान 4100, कमाल 4600 आणि सर्वसाधारण 4350. यानंतर कोपरगाव बाजार समितीमध्ये आवक 160, किमान 4114, कमाल 4591 आणि सर्वसाधारण 4450. यानंतर परांडा 5 क्विंटल आवक, 4050 किमान, कमाल 4050 आणि सर्वसाधारण 4050. यानंतर लासलगाव निफाड 461 क्विंटल आवक, किमान 3400, कमाल 4561 आणि सर्वसाधारण 4440. लातूर 18,652 क्विंटल आवक, 3800 किमान, कमाल 4761 आणि सर्वसाधारण 4530. अकोला 5050 क्विंटल आवक, किमान 4000, कमाल 5650 आणि सर्वसाधारण 5650. यवतमाळ आवक 2388, किमान 4000, कमाल 4800 आणि सर्वसाधारण 4400. मालेगाव आवक 48, किमान 4371, कमाल 4600 आणि सर्वसाधारण 4440. चिखली 2200 क्विंटल आवक, किमान 3550, कमाल 4750, सर्वसाधारण 4150. यानंतर धामणगाव रेल्वे 1850 क्विंटल आवक, किमान 3500, कमाल 4650 आणि सर्वसाधारण 4000. यानंतर वर्धा बाजार समितीमध्ये 421 क्विंटल आवक, 3615, किमान 4600, कमाल आणि सर्वसाधारण 4250. यानंतर हिंगोली खानेगाव नाका 328 क्विंटल आवक, 3700, किमान 4350, कमाल आणि सर्वसाधारण 4025. यानंतर जिंतूर 526 क्विंटल आवक, 4100 किमान, 5000 कमाल आणि सर्वसाधारण 4400. यानंतर मूर्तिजापूर 1275 क्विंटल आवक, 3800 किमान, 4545 कमाल आणि 4175 सर्वसाधारण. यानंतर दिग्रस 540 क्विंटल आवक, 4040 किमान, 4640 कमाल आणि सर्वसाधारण 4485. यानंतर जामखेड 101 क्विंटल आवक, 4000 किमान, 4400 कमाल आणि 4200 सर्वसाधारण. यानंतर पिंपळगाव औरंगपूर भेंडाळी, पिंपळगाव बसवंत औरंगपूर भेंडाळी 66 क्विंटल आवक, किमान 4211, कमाल 4485 आणि सर्वसाधारण 4420. यानंतर वरुड आवक 514 क्विंटल, किमान 3700, कमाल 4660 आणि सर्वसाधारण 4307. यानंतर वरोरा सेगाव 241 क्विंटल आवक, किमान 1500, कमाल 3600 आणि सर्वसाधारण 2500. यानंतर नांदगाव 27 क्विंटल आवक, 3999, किमान 4510, कमाल आणि 4510 सर्वसाधारण. गंगापूर 4 क्विंटल आवक, 3700 किमान, 3700 कमाल आणि सर्वसाधारण 3700. निलंगा 380 क्विंटल आवक, किमान 4400, कमाल 4648 आणि सर्वसाधारण 4500. यानंतर मुखेड 79 क्विंटल आवक, 3700 किमान, 4625 कमाल आणि 4450 सर्वसाधारण. यानंतर मुखेड मुक्रमाबाद 40 क्विंटल आवक, 4100 किमान, 4400 कमाल आणि 42 सर्वसाधारण. यानंतर सेनगाव 205 क्विंटल आवक, 4000 किमान, 4500 कमाल आणि 4300 सर्वसाधारण. यानंतर बार्शी टाकळी आवक 325 क्विंटल, किमान 4080, कमाल 4500 आणि सर्वसाधारण 4300. यानंतर घाटंजी 208 क्विंटल आवक, किमान 3850, कमाल 4705 आणि सर्वसाधारण 4300. यानंतर राळेगाव 260 क्विंटल आवक, 3400 किमान, 4460 कमाल आणि सर्वसाधारण 4350. उमरखेड 220 क्विंटल आवक, 85 किमान, कमाल 4700 आणि सर्वसाधारण 46. यानंतर उमरखेड डांकी 240 क्विंटल आवक, किमान 4500, कमाल 4700 आणि सर्वसाधारण 4600. यानंतर राजुरा किमान यामध्ये 224 क्विंटल आवक, किमान 3595, कमाल 4375 आणि सर्वसाधारण 4215. काटोल 410 क्विंटल आवक, 3300 किमान, कमाल 4391 आणि सर्वसाधारण 4050. यानंतर आष्टी वर्धा 75 क्विंटल आवक, किमान 3000, कमाल 4460 आणि सर्वसाधारण 3800. पुलगाव 238 क्विंटल आवक, 3075 किमान, कमाल 4410 आणि सर्वसाधारण 4200. नंतर शिंदी शेलू 780 क्विंटल आवक, 3500 किमान, कमाल 4600, सर्वसाधारण 4450. यानंतर बोरी 35 क्विंटल आवक, 3700 किमान दर, कमाल दर 4420 आणि सर्वसाधारण दर 3910. तर अशाच पुढील आणखी महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.